नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, महाराष्ट्रात चैत्र पाडवा, होळी, आता येणारा गौरी गणपतीचा सण, अशा अनेक छोट्या मोठ्या सणाला खास आवर्जून केली जाते ती पुरणाची पोळी. तर आज आपण पुरणाची पोळी आणि पुरणाचा स्वयंपाक झटपट होण्याच्या टिप्स आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम आपण कणिक मळून घ्यायची आहे. यासाठी दोन कप गव्हाचे पीठ आणि अर्धा कप मैदा घ्यायचा आहे. त्यात पाव टीस्पून मीठ घालायचं आणि यात आवश्यकतेनुसार पाणी घालून नेहमीपेक्षा थोडीशी सैल कणिक मळून घ्यायची. फ्रेंड्स, पुरणपोळीच्या रेसिपी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. कणिक मळून झाली आहे. आता ही मळलेली कणिक थोडीशी पसरून घ्यायची. या कणकेवर वरून दोन टेबलस्पून तेल पसरायचं, एक दोन टेबलस्पून पाणी पसरायचं. आता ही कणिक अर्धा पाऊण तास मुरण्यासाठी झाकून ठेवायची. आता ही कणिक मळण्यापूर्वी मी कुकर लावला होता, तसेच चटणी कोशिंबीरही केली आहे. या कुकरला स्टँड न लावता मी अनेक पदार्थ शिजवून घेतले. गोडावरणासाठी तुरीची डाळ शिजवली ती, चार बटाटे उकडून घेतले, हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून कुकरला लावून शिजवून घेतली, त्याचबरोबर भातही शिजवून घेतला. आता पहा, नैवेद्यासाठी वरण भात तयार आहे, तसेच बटाट्याच्या भाजीची तयारी झाली आहे. आता कढईवर चाळणी ठेवून त्यावर हरभऱ्याची डाळ ओतून घ्यायची. हरभऱ्याच्या डाळीतलं पाणी काढून घ्यायचं. हरभऱ्याच्या डाळीचे जे पाणी निघतं त्याला कट म्हणतात. या कटाची आमटी केली जाते. हा कट एका डब्यात काढून घ्यायचा. मी हरभऱ्याची डाळ तीन वाट्या शिजवून घेतली आहे. त्या प्रमाणात कढईत अडीच वाटी गूळ घ्यायचा आणि अर्धी वाटी साखर घालायची. त्यात गूळ साखर मिक्स करून घ्यायची आणि पसरवायची ती. आता या कढईवर पुरणाची चाळणी ठेवून स्मॅशरने पुरण स्मॅश करून घ्यायचं. गूळ साखरेवर हे वाटलेलं गरम पुरण पडल्यामुळे गूळ साखर थोडीशी विरघळू लागते, त्यामुळे पुरणाला चटका देताना गूळ विरघळण्याचा वेळ वाचतो.
या पुरणाच्या चाळणीतून पुरण छान बारीक वाटून होते. पुरण छान वाटून झाले आहे. आता हे राहिलेले जाडसर पुरण कटाच्या आमटीसाठी जो कट काढला आहे त्यात हे जाडसर पुरण घालायचं. यामुळे कटाच्या आमटीला दाटपणा येतो, तसेच चवही वाढते. पुरण छान बारीक वाटून झाले आहे. आता हे पुरण आणि खाली असलेली गूळ साखर छान मिक्स करून घ्यायचे. आता ही कढई गॅसवर ठेवून पुरणाचा चटका देऊन घ्यायचा. पुरण छान खमंग भाजून घ्यायचे. गूळ साखरेवरच गरम पुरण वाटल्यामुळे गूळ बऱ्यापैकी विरघळला आहे, त्यामुळे पुरण भाजायला जास्त वेळ लागत नाही. पहा, गूळ पटकन विरघळून पुरण पातळ झाले आहे. जसजसे आपण पुरण परतत जाऊ तसतसे गूळ आणि पुरण आळून दाट होऊ लागते. अर्धा चमचा होईल एवढे जायफळ खिसून घ्यायचे. आता हे खिसलेले जायफळ पुरणात घालून मिक्स करायचे. एक चमचा वेलची पावडर घालायची. एक मोठा चमचा साजूक तूप घालायचे आणि पुरण छान मिक्स करून घ्यायचे. आता हे पुरण झाले की नाही पाहण्यासाठी उलथणे पुरणात रोवून पाहायचे. हे उलथणे न पडता पुरणात सरळ उभे राहिल्यास पुरण झाले असे समजावे. पुरण छान शिजले आहे आणि याचा रंगही छान बदलला आहे. आता यातील काही पुरण कढईत पसरून ठेवायचे तर काही पुरण ताटात पसरून ठेवायचे. असे केल्यास पुरण पटकन थंड होते. पुरण थंड होण्यासाठी जो वेळ लागतो त्यावेळेत कटाची आमटी आणि बटाट्याची भाजी मी करून घेतली आहे. तसेच पुरण थंड होईपर्यंत भिजवलेली कणिक पुन्हा एकदा छान मळून घ्यायची. कणिक छान मुलायम होईपर्यंत मळून घ्यायची. कणिक छान मऊसूत मळून झाली आहे. वाटीत साजूक तूप काढून गरम तव्यावर ठेवून ते विरघळून घ्यायचे. कणिक छान मळून त्याची तार आली आहे. आता या कणकेचा पेढाएवढा गोळा घ्यायचा.
कणकेचा दुप्पट पुरणाचा गोळा घ्यायचा. जेवढे पुरण जास्त तेवढी पोळी मऊसूत आणि गोडीला छान लागते. पुरणपोळी लाटण्यासाठी तांदळाचे पीठ घेतल्यास पोळी झटपट लाटली जाते. पोळपाटावर पोळी छान पटपट सरकली जाते. आता कणकेच्या गोळ्याची वाटी करून त्यात पुरणाचा गोळा घालून कणिक मिटवून घ्यायची. आता हा कणिक आणि पुरणाचा गोळा हातावर थपथपून चपटा करून घ्यायचा आणि त्याची हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पुरणाची पोळी लाटून झाली आहे. आता ही पुरणाची पोळी गरम केलेल्या तव्यावर घालून त्यावर दोन्ही बाजूने तूप सोडून दोन्ही बाजूने पुरणपोळी खमंग भाजून घ्यायची. पोळीची बाजू पलटून त्यावर तूप सोडून पोळी खमंग भाजून घ्यायची. पोळी खमंग आणि खुसखुशीत भाजून झाली आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या ह्या रेसिपी कुठून पाहत आहात, तसेच तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. या पद्धतीने सर्व पोळ्या करून खमंग भाजून घ्यायच्या. खमंग व खुसखुशीत पुरणाच्या पोळ्या तयार आहेत. अशा पद्धतीने स्वयंपाकाचे नियोजन केल्यास पुरणाचा स्वयंपाकही दोन अडीच तासात होतो. फ्रेंड्स, तुम्हाला पुरणाची पोळीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.